भारतामध्ये वास्तव्यास असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश तत्काळ सरकारनं दिले. पाकिस्तानी नागरिकांची धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं काही कठोर निर्णय घेतलेत. भारतामध्ये वास्तव्यास असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश तत्काळ सरकारनं दिलेत आणि या पार्श्वभूमीवर जवळपास राज्य गुप्तचर विभागाकडनं पाकिस्तानी नागरिकांची धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील मुंबई वगळता पाकिस्तानी नागरिकांची माहिती राज्य गुप्तचर विभागाची जी आकडेवारी आहे ती आता तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातील मुंबई वगळता SID नुसार एकूण पाकिस्तानी नागरिकांची संख्या, लोकल ट्रॅव्हल व्हिसा असणाऱ्यांची संख्या आहे 2740. त्याचबरोबर लोकल ट्रॅव्हल व्हिसा जे प्रक्रियेत आहेत त्यांची संख्या आहे 2088. वैध व्हिसा ज्यांच्याकडे आहे अल्पकालीन त्यांची संख्या 51, संपर्कात नसलेले जवळपास 107 आणि व्हिसाची मुदत संपल्यानंतरही बेकायदेशीरपणे ज्यांचं वास्तव्य आहे अशी संख्या जी आहे ती 34 आहे. यामध्ये तुरुंगात सुद्धा 3 जण आहेत आणि एकूण 5023 जी मुंबई वगळता संख्या आहे. धर्मनिहाय जर आपण बघितलं तर हिंदू धर्मियांची संख्या ही 4763 आहे, मुस्लिम धर्मियांची 225 आहे, तर ख्रिश्चन धर्मियांची 3 आणि इतर 30. मुंबईतल्या पाकिस्तानी नागरिकांची माहिती नेमकी काय त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. दीर्घकालीन व्हिसा ज्यांच्याकडे 259, हिंदू 98, मुस्लिम 161. अल्पकालीन व्हिसा 2 संख्या आहे. काश्मीरमध्ये पहलगाम इथे जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यामध्ये 26 निरपराध लोकांचा मृत्यू झाला आणि या दहशतवादी हल्ल्याची केंद्र सरकारनं गंभीर दखल घेतली आणि पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यापैकीच एक महत्वाचं पाऊल आहे ज्याच्यामध्ये मुंबई वगळता पाकिस्तानी नागरिकांची संख्या जवळपास 5000पेक्षाही जास्त असल्याचं आढळून आलंय, जे की धक्कादायक आहे. खरं तर या संपूर्ण हल्ल्यानंतर जे दहशतवादी होते त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या असं जेव्हा समजलं त्यावेळी आपल्या देशामध्ये संतापाची लाट उसळली आणि मुस्लिम धर्मियांच्या विरोधात, खास करून जे आतंकवादी आहे, दहशतवादी आहे त्यांच्या विरोधात संतापाची ही लाट होती आणि त्यामुळे मुस्लिम धर्मालाही खूप नावं ठेवली गेली. मात्र त्याचवेळी काश्मीरमध्ये ज्या मुस्लिम धर्मियांकडनं चांगली वागणूक मिळाली, जे मुस्लिम बांधव आपल्या हिंदू धर्मियांसाठी धावून आले, मदतीला आले, त्यांचं सुद्धा कौतुक केलं गेलेलं आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा पाकिस्तान विरोधी आता आपल्या भारतानं कडक पावलं उचललेली आहे आणि त्यापैकी हे महत्त्वाचं पाऊल खरं तर म्हणता येईल. जवळपास पाकिस्तानातनं आलेले जे 5,000च्या वर आता जे नागरिक आहेत त्यांना तत्काळ देश सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य गुप्तचर विभागाची ही एक धक्कादायक माहिती या निमित्तानं उघड झाली आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat video.